जळगाव येथील बोगस कॉल सेंटर प्रकरण अपडेट. जळगाव शहरातील बोगस कॉल सेंटर प्रकरणातील संशयित आरोपी व माजी महापौर ललित कोल्हेसह दोन जणांना 8 ऑक्टोबरपर्यंत वाढीव पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर उर्वरित पाच जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
बनावट कॉल सेंटर प्रकरणातल्या आरोपींना आज कोर्टात हजर करण्यात आलं होतं. नेमका काय युक्तिवाद करण्यात आला आणि काय निर्णय दिलाय कोर्टाने?
आज पोलिसांकडून आरोपी नंबर 1 आकाश आगारिया आणि आरोपी नंबर 2 ललित विजय कोल्हे यांची वाढीव पोलीस कस्टडी 10 दिवसाची मागितली गेली होती आणि इतर जे संशयित होते, जे आरोपी होते, त्यांची त्यांनी मॅजिस्ट्रेट कस्टडी मागितली. आज प्रामुख्याने इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचं जे PCR वाढवून मागण्यासाठीचा जो मुद्दे होते, त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की या फेक सेंटरचे जे काही मुख्य सूत्रधार आहे तो अकबर आणि आदिल, हे दोघी मुंबईचे रहिवासी आहे आणि या दोघांचा पत्ता लागण्यासाठी, यांना अटक करण्यासाठी या दोघी आरोपींची पोलीस कस्टडी आवश्यक आहे. या विषयाला बचाव पक्षातर्फे जोरदार हरकत घेण्यात आली आणि बचाव पक्षातर्फे आमच्याकडून असं युक्तिवाद केलं गेलं आहे की पूर्वीच 29/9/2025 पासून तर आजपर्यंत हे दोघी आरोपी 5 दिवसापासून पोलिसांच्या कस्टडीमध्ये होते. त्यांना कस्टोडियल इंट्रोगेशन त्यांचा ऑलरेडी झालेला आहे आणि आता इतर आरोपींना अटक करण्यासाठी या दोघी आरोपींची कस्टडीची गरज नाही. प्रामुख्याने आयोंचं असं म्हणणं होतं, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचं, की हा जो अकबर आहे आणि आदिल आहे यांना मुंबईवरून अटक करण्यासाठी हे जो आमचा जो आरोपी आहे ललित कोल्हे यांना मुंबईला घेऊन जायचं आहे आणि तिथे जाऊन त्यांना आरोपीला अटक करायची आहे. परत मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या मुद्द्यांसाठी पोलीस कस्टडी दिली जात नाही असं युक्तिवाद आमच्याकडून केले गेलेलं आहे. दोघी पक्षांचं युक्तिवाद ऐकल्यानंतर मेहरबान हाय कोर्टाने दोघी आरोपींना 4 दिवसाची वाढीव पोलीस कस्टडी दिलेली.